नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्वाची बातमी. आठवा वेतन आयोगाबाबत वित्त मंत्रालयाच्या सचिवांनी दिली मोठी अपडेट. काय म्हटले सचिव, बघूया व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. गेल्या काही महिन्यांपासून राज्यासह संपूर्ण देशभरात आठवा वेतन आयोगाच्या पुन्हा एकदा चर्चा रंगू लागल्या आहेत. येत्या नवीन वर्षात अर्थात दोन हजार चोवीस मध्ये लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुका होणार आहेत. सोबतच महाराष्ट्रात विधानसभा निवडणुका देखील राहणार आहेत. म्हणजेच येणारे नवीन वर्ष हे निवडणुकांचे वर्ष राहणार आहे. यामुळे आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर केंद्र शासनाच्या माध्यमातून एक मोठा निर्णय घेतला जाईल आणि सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आठवा वेतन आयोग लागू केला जाईल अशा चर्चा सध्या प्रसार माध्यमांमध्ये जोर धरू लागल्या आहेत. प्रसार माध्यमांमध्ये दोन हजार चोवीस मध्ये नवीन आठवा वेतन आयोगासाठीची समिती स्थापित केली जाईल आणि त्यानंतर दोन वर्षांनी अर्थातच दोन हजार सव्वीस मध्ये प्रत्यक्षात नवीन वेतन आयोग लागू होईल असा दावा केला जात आहे. अशातच आता केंद्र शासनाच्या वित्त मंत्रालयाच्या सचिवांनी आठवा वेतन आयोगाबाबत एक अतिशय महत्त्वाची आणि मोठी माहिती दिलेली आहे. नवीन आठवा वेतन आयोग लागू करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन आहे की नाही याबाबत केंद्राच्या वित्त मंत्रालयाच्या सचिवांनी महत्त्वाची अपडेट दिलेली आहे. काय म्हणताय वित्त मंत्रालयाचे सचिव? काल अर्थातच शुक्रवारी केंद्र शासनाने आठवा वेतन आयोगाबाबत आपली भूमिका पुन्हा एकदा स्पष्ट केलेली आहे. वित्त मंत्रालयाचे सचिव टी व्ही सोमनाथन यांनी सांगितले की पुढल्या वर्षी होणाऱ्या राष्ट्रीय निवडणुकांपूर्वी चौपन्न लाख केंद्रीय सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी आठवा वेतन आयोग स्थापन करण्याची केंद्राची कोणतीही योजना नाही. याआधी सुद्धा केंद्र शासनाच्या माध्यमातून नवीन आठवा वेतन आयोग लागू करण्याबाबत सध्या सरकारचा कोणताच विचार नसल्याचे स्पष्ट करण्यात आलेले आहे. आता पुन्हा एकदा केंद्र शासनाने हीच भूमिका पुन्हा नव्याने स्पष्ट केली आहे. यामुळे गेल्या काही दिवसांपासून प्रसार माध्यमांमध्ये सुरू असलेल्या चर्चांना आता तरी पूर्णविराम लागणार असे चित्र आहे. धन्यवाद.